मॉडर्न एज्युकेशन बरोबर जीवनलक्षी शिक्षणाची अत्यंत गरज आहे. Life oriented education. जीवनलक्षी शिक्षणामध्ये नेमकं काय होतं, तो विद्यार्थी प्रज्ञावान होतो, गुणसंपन्न होतो, चारित्र्यवान होतो, भावयुक्त होतो, तेजस्वी आणि ध्येयनिष्ठ तरुण निर्माण करण्यासाठी हे जीवनलक्षी शिक्षण खूप उपयोगी आहे. त्यामुळं काय होईल, धर्म, राष्ट्र आणि संस्कृतीच्या उन्नतीसाठी, त्याच्या प्रगतीसाठी यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन येऊ शकतं. त्याचबरोबर असे प्रभावशाली भाव आणि प्रेमयुक्त असणारे जर तरुण एकत्र आले, त्याच्यातून राष्ट्र निर्माण होणार आहे, राष्ट्रनिष्ठा निर्माण होणार आहे आणि अशा एका अल्टरनेटिव्ह सोसायटीची क्रिएशन या लाईफ ओरिएंटेड एज्युकेशनमधून होऊ शकतं. त्यामुळं अशा तरुणांना एकत्र संघटित होणं हे समाजासाठी आणि विश्वासाठी, त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मोठं मदत होणार आहे. Life oriented education prepare student to face the challenges of life. Me prakashmasal, शैक्षणिक सल्लागार, असं मी सातत्याने म्हणत असतो, पण मी पण एक विद्यार्थीच आहे. प्रत्येक व्यक्ती हा आजीवन जर विद्यार्थी राहील तर त्याची डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होईल. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षे विने बांधिले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे, जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे, पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रम भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. लाईफ ओरिएंटेड एज्युकेशनच्या माध्यमातून हे घडायला लागणार आहे. जगी पाहता साच ते काय आहे, मला समजलं पाहिजे की नेमकं सत्य काय आहे, त्याचा मला शोध घेता आला पाहिजे. तत्वज्ञानामध्ये एक विषय आहे की माझं काय आणि माझं कोण. ज्या त्या सिच्युएशनमध्ये तो विद्यार्थी स्नातक अवस्थेमध्ये असून असताना आणि त्याच्या लाईफमध्ये तो मिडल एज आणि रिटायरमेंटला जरी गेला तरी त्याला पडणारा एक प्रश्न आहे, तो म्हणजे तो प्रश्न पडला पाहिजे की माझं काय आणि माझं कोण. आता विद्यार्थी अवस्थेमध्ये माझं काय आहे, मला स्टडी करायची आहे, अभ्यास हेच माझं आता उद्दिष्ट आहे, त्याच्यावर मला त्याचा फोकस करायचा आहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, म्हणजे मी ज्या फील्डमध्ये आहे त्याच्याशी मला ते कनेक्ट करायचं आहे. एक खूप महत्त्वपूर्ण विषय सांगतो. या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा आपल्या या महाराष्ट्रामध्ये संतांनी ज्या ग्रंथांची रचना केली किंवा सबंध मानवजातीसाठी ज्या ज्या ठिकाणी ग्रंथांची रचना झाली, ज्या ज्या महापुरुषांनी लिखाण केलं, उदाहरणार्थ तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका लिहिली, अमृतानुभव लिहिले, रामदास स्वामींनी आत्मा आत्माराम, त्याचबरोबर दासबोध सारख्या ग्रंथांची रचना केली. जे विश्लेषण करणारे लोक आहेत, अनेक लोक कीर्तनकार, प्रवचनकार ह्याच्यावर विचार मांडतायत, तर प्रत्येक जण एक नवीन अँगल सांगतो, पण असा कोणताही जाणकार असा म्हणणार नाही की महाराजांना असंच म्हणायचं आहे, असाही विचार असू शकतो. या पद्धतीने ते विचार मांडतायत. जे विचार आपल्या पुढे मांडले जात आहेत त्याचं विश्लेषण केलं जातंय, तो विषय समजून घेतला जातोय, त्याचा एक अँगल, एखादा दाखला दिला जातो, तो तेवढाच आहे असं नाही. तर त्यामुळं विद्यार्थी अवस्थेमध्ये असताना अविद्या गुणे मानवा उमजेना, आमचं जे मॉडर्न एज्युकेशन आहे हे मला घ्यायचंच आहे, पण त्याच्यामध्ये सत्याचा शोध होतोय का? चारित्र्यवान, गुणवान असा तरुण वर्ग निर्माण होतोय का? आपल्या कर्तव्याची दक्षता घेण्यासाठी तो सक्षम बनतोय का, का फक्त हक्कासाठी भांडतोय? या सगळ्यांचा जर विचार केला, अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते कळे हा कळेना, म्हणजे नेमकं माझं हित कशात आहे हेच मला लक्षात येत नाहीये. आणि हे जर पालक म्हणून आपल्या लक्षात आलं, आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना आपण गायडन्स करणं गरजेचं आहे. खूप मोठ्या मोठ्या लोकांच्या संपर्कात राहून त्यांच्याशी काही त्यांच्याबरोबर जे काही ऐकलेलं आहे, तर एक खूप मोठे डॉक्टर आहेत, त्यांनी हेच सांगितलं की तुम्ही तुमचं काम करत बसा, पण तुमच्या मुलाजवळ बसा.
विद्यार्थी जेव्हा अभ्यास करत असतो, त्याचं तो लिखाण करत असेल, पाढेपाठ करत असेल, what ever जो तो त्याचा सेल्फ स्टडी करतोय, त्यावेळेला पालकांनी आपलं स्वतःच काहीतरी तो जे पालक करतोय ते त्याने तिथं बसून करावं, थोडंसं वाचन करावं, किमान शांत बसावं. अर्थात इथे सुद्धा सत्सत विवेक बुद्धीचा पालकांनी नक्की वापर करावा. जे मुलांना आपण आपले पालक किती वेळ देतात हा खूप महत्त्वपूर्ण विषय आहे की आपल्या मुलांना आपल्याला एक नीड फॉर इमोशनल सिक्युरिटी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. नीड फॉर इमोशनल सिक्युरिटी, भावनिक उभारा आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला पालकच देऊ शकतात. फक्त तुमच्या अस्तित्व मात्राने, तुमच्या नुसतं बसण्याने खूप मोठा फरक पडणार आहे. parenting हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. परीक्षे विने बांधिले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. तर या पद्धतीनं लाईफ ओरिएंटेड एज्युकेशन आणि मॉडर्न एज्युकेशन हे हातात हात घालून पुढे जाणार आहे. हे नको ते करा, ते नको हे करा असं नाही. दोघांनाही आपल्याला हे जसं मला जर चालायचं असेल तर एक पाऊल कधी उजवा पाऊल पुढे येईल, कधी डावा पाऊल पुढे येईल, दोन्ही एकत्र गेले तर आपण पुढे जाऊ. त्या पद्धतीनं आपण जर आजीवन विद्यार्थी राहत असू तर हंड्रेड पर्सेंट लर्निंग ॲटिट्यूड आपला डेव्हलप व्हायला लागेल, अनालिटिक अप्रोच आपल्या लाईफमध्ये यायला लागेल, त्याचबरोबर होलिस्टिक आउटलुक आपल्या लाईफमध्ये यायला लागेल. आणि तो जर आपल्यामध्ये आला पालक म्हणून तर आपण आपल्या पाल्यामध्ये तो विषय ट्रान्सफर करू शकतो. त्यामुळं आजच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण विचार करतोय की नेमकं मॉडर्न एज्युकेशन आणि लाईफ ओरिएंटेड एज्युकेशन ह्या दोघांच्या मध्ये जीवनलक्षी शिक्षणामध्ये आणि ह्या मॉडर्न एज्युकेशनमध्ये तो तेजस्वी बनावा, ध्येयनिष्ठ बनावा, चारित्र्यवान बनावा, गुणवान बनावा, त्याच्यातून आपलं सांस्कृतिक उत्थान व्हावं. एक प्रश्न आपण आपल्या मनाला विचारावं, ह्याची का गरज आहे? दुर्योधन महाभारतामध्ये का मारला गेला किंवा का मारावा लागला? तो म्हणतोय की या विश्वामध्ये दिसणारं जे काही सगळं वैभव आणि रत्न आहे ते फक्त माझ्यासाठीच आहे. तुझं ते पण माझं आणि माझं ते पण माझं. याच्यातून काही साध्य होणार नाही. जसं मला जगण्याचा अधिकार आहे, जसं मला स्वातंत्र्य आहे, तसं माझ्या बरोबर असणाऱ्यालाही ते स्वातंत्र्य आहे. याचा विचार देणारं हे लाईफ ओरिएंटेड एज्युकेशन आहे.
आता ते एज्युकेशन आपल्या मॉडर्न एज्युकेशन सिस्टममध्ये आता अवेलेबल आहे का? काही अंशी नैतिक मूल्याच्या दृष्टिकोनातून देण्याचा प्रयत्न केला जातोय. आम्ही किती ते अडॉप्ट करतोय हा प्रश्न आहे. तर Prakash Counsellor या चॅनलच्या माध्यमातून ह्या दोघांची उत्तम सांगड घालण्याचं काम आपण इथं करतोय. रोज थोडासा दोन पाच मिनिटाचा वेळ देऊन आपण जर स्वतः अलाइनमेंट जर स्वतःला करायला लागलो तर हंड्रेड पर्सेंट parenting साठी हा अतिशय मोठं योगदान आपल्या मुलांसाठी ठरणार आहे. त्यामध्ये मी तुमच्या बरोबर सातत्याने आहे. त्यामुळं या Prakash Counsellor चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जर हे विचार आवडत असतील, तुम्हाला पटत असतील, याची आवश्यकता आहे असं वाटत असेल तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही लोकांना शेअर करा, लाईक करा. आपण उद्या परत एक नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.